नमस्कार सगळ्यांना. तर आज आपण खुलग्याची किंवा त्याला काही भागात कुथळ म्हणतात, तर त्याची भाजी बनवणार आहे. तर ह्याला घरगुती आहेत आणि ही ह्या वर्षीचेच आहेत, त्यामुळं चांगल्या पद्धतीने एवढे काही मोड आलेले नाही. तर पहिल्यांदा आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर साहित्यामध्ये मी अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीने करणार आहे. तर लसूण हा गाव गावठी आहे आणि त्यामुळं वरती लाल कलर आलेला आहे. तर पहिल्यांदा तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरे घालणार आहे. जिरी तडतडून झाल्यानंतर आपण लसूण घालणार आहे. लसूण लालसर झाल्यानंतर त्यामध्ये कांदा घालणार आहे आणि मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा चांगला गोल्डन कलर येईपर्यंत मंद आचेवर परतून घ्यायचा. राहतात. चांगलं हलवून घ्यायचं. तुम्हाला हवं त्या प्रमाणात तिखट घालू शकता. इथं घरगुती लाल तिखट मी वापरलेला आहे, तुम्ही या जागी अंबारी कलरसाठी वापरू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं. छान परतून असं घ्यायचं. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालणार आहे मी. तुम्हाला जर सुक्कं हवे असेल तर त्या क्वांटिटीनुसार पाणी घाला. मला पातळ भाजी बनवायची आहे, त्यामुळं मी एक तांब्याचं प्रमाण वापरलेलं आहे. आणि मंद गॅसवर एक उकळीपर्यंत येईपर्यंत शिजून घ्यायचं. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नाही. तुम्ही या जागी कोथिंबीर पण वरून घालू शकता. आणि वरतून कोथिंबीर घातल्यामुळे कोथिंबीरीचा कलर तोच राहतो आणि त्याचा जो अर्क आहे तो त्या गरम पाण्यामध्ये तसाच उतरतो. तर आपण पाहूया कशी भाजी होती, तर थोड्या वेळाने मी दाखवते.
आता उकळी आलेली आहे छान, तर आपण मंद गॅसवर कमी गॅस करून ठेवायचं थोड्या वेळ, म्हणजे त्यावर छान अशी तरी येते. तर आपली भाजी तयार झाली आणि पहा अशी छान अशी तरी आलेली. भाजी बनवून तयार झालेली आहे आणि त्यासोबत मी कांदा, कैरी आणि चपाती, या जागी तुम्ही भाकरी, ज्वारी, बाजरी दोन्हीपैकी कोणती घेऊ शकता. आणि तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल किंवा त्याबद्दल काही सजेशन असेल तर नक्की कमेंट करून सांगू शकता. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून विस सांगायला विसरू नका. ना भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.